13 सप्टेंबर 2025 रोजी नेवासा तालुक्यातील घोडेगाव शिवारातून कत्तलीसाठी आणलेल्या 26 गोवंश जनावरांची सुटका करत 33 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हा शाखा ahilyanagarच्या पथकाने ही मोठी कारवाई केली. या प्रकरणी 3 आरोपींना अटक तर 2 आरोपी फरार आहेत. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली. गुप्त माहितीच्या आधारे 12 सप्टेंबर रोजी सोनई पोलीस ठाणे हद्दीतील शेख वस्ती येथे छापा टाकण्यात आला. यावेळी काही आरोपी ट्रक क्रमांक MH 11 CH 8599 मध्ये जनावरे भरत असल्याचे दिसले. पोलिसांना पाहताच काही आरोपी पळाले. पाठलाग करून फिरोज रशीद शेख राहणार घोडेगाव, लाला उर्फ अफताब शेख राहणार सदर, शुभम पुंड राहणार माळी चिंचोरा यांना अटक करण्यात आली. तर भारत शहाराव राहणार फत्तेपूर व जुनेद शेख राहणार मुंगी हे आरोपी फरार आहेत. सदर आरोपींविरुद्ध सोनई पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 350/2025 महाराष्ट्र पशु संरक्षण अधिनियम 1995 सुधारित 2015 व प्राण्यांवर निर्दयतेने वागवणे या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली.